पनवेलचे कार्यसम्राट आमदार माननीय श्री प्रशांतदादा ठाकूर आपणास या जन्मदिनी दीर्घायुष्याच्या अनंत शुभेच्छा. शुभेच्छुक अविनाश रामकृष्ण तावडे, विक्रम यशवंत साबळे, यशवंत लक्ष्मण शेठ साबळे.
आढावा बैठकीला युवासैनिकांची प्रचंड गर्दी. आमदार महेंद्र थोरवेंकडून युवासेनेचे तालुकाप्रमुख प्रमोद शिर्केंचे कौतुक. खालापूर तालुका युवासेनेची आढावा बैठक रविवारी उत्साहात पार पडली. तालुक्यातील युवासैनिक, पदाधिकारी आणि नव्या कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत झालेली ही बैठक भविष्यातील संघटनात्मक बळकटीसाठी महत्त्वपूर्ण ठरेल, असा विश्वास आमदार महेंद्र थोरवेंनी व्यक्त करत खालापूर तालुका युवासेना पदाधिकारीपदी नियुक्ती झाल्यानंतर पहिल्याच आढावा बैठकीला युवा सैनिकांची प्रचंड गर्दी पाहून प्रमोद शिर्के यांचे तोंड भरून कौतुक केले. खालापूर तालुक्यातील तरुणांना नोकरीच्या संधी मिळाव्यात यासाठी कटिबद्ध राहणार आहोत. कोणत्याही प्रकल्पात ऐंशी टक्के स्थानिक युवकांना प्राधान्याने रोजगार मिळावा यासाठी सर्व स्तरांवर प्रयत्न केले जातील. युवासेनेच्या कामाचा प्रचार प्रसार प्रभावीपणे करण्यासाठी सोशल मीडिया हे प्रभावी माध्यम आहे. त्यासाठी एक सशक्त टीम तयार करून जनतेपर्यंत शिवसेनेच्या विकास कामांची माहिती पोहोचवण्याचे काम आपण करूया, असे आवाहन युवासेना विधानसभा प्रमुख रोहित विचारे यांनी केले आहे.
थोरवे यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या आदेशाने मला जी युवक तालुका प्रमुख म्हणून शिवसेनेमध्ये काम करण्याची संधी दिली, या अर्धा दिवसापासून मी युवा सैनिकांचा आढावा घेतला. त्याच्यानंतर मला असं वाटलं की एक बैठक व्हायला पाहिजे. एक चार दिवसामध्ये मी लोकांशी संपर्क साधला. त्याच्यानंतर त्यांनी जो दिलेला प्रतिसाद हा खूप मला अभिमानास्पद असेल. यापुढे शिवसेना युवासेना वाढीसाठी जे काही कष्ट, जे काही प्रयत्न करायला लागतील ते मी करणार आहे. पक्ष संघटनाही वाढली पाहिजे, आपल्या तालुक्यातील दोन्ही तालुक्यातील युवक घडला पाहिजे, त्यासाठी माझा प्रामाणिक प्रयत्न असेल. शिवसैनिक शिवसेनेतील युवा युवासेना हा मोठा एक भाग असून युवा सैनिक जास्तीत जास्त शिवसेनेला जोडले जातील याचा मी प्रामाणिक प्र प्रयत्न करीन. या पदाचा मी कुठल्याही माझ्या स्वतःच्या स्वार्थासाठी वापर करणार नाही. तसेच शिवसैनिक आणि यु युवा सैनिकांवर जर कुठला प्रसंग असेल त्याच्या त्यासाठी प्रथम मी उपस्थित राहीन.
खालापूर येथे युवांसाठी क्रीडांगण विकासाची संकल्पना मांडली आहे. आमदार महेंद्र थोरवे यांच्या सहकार्याने हे स्वप्न लवकरच प्रत्यक्षात येईल. युवकांना खेळाचे व्यासपीठ मिळावे हा उद्देश यामागे असल्याचे युवासेना जिल्हाप्रमुख प्रसाद थोरवे यांनी मार्गदर्शन करताना सांगितले. युवासेनेच्या भविष्यातील दिशेबाबत स्पष्ट भूमिका त्यांनी मांडली. शिवसेना आणि युवासेना एकत्रच चालणार असून नव्या युवकांना मोठ्या प्रमाणावर संघटनेत सहभागी करून घ्यावे. माजी पदाधिकाऱ्यांचाही सन्मान राखून त्यांना विश्वासात घेऊन काम करा, असे आवाहन जिल्हा संपर्क प्रमुख विजय पाटील यांनी केले.
पूर खोपोली शहरातील युवासेनेच्या आढावा बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. युवासेनेचे खालापूर तालुका युवा अध्यक्ष म्हणून प्रमोदजी शिर्के यांची नव्याने नियुक्ती करण्यात आली. त्यानंतर संपूर्ण जिल्ह्याचं नेतृत्व प्रसाद थोरवेंकडे दिलं गेलं आणि आज संपूर्ण युवकांमध्ये नवचैतन्य निर्माण झालेलं आम्हाला पाहायला मिळालं आणि मोठ्या संख्येने युवक युवासेनेचे आजच्या बैठकीला या ठिकाणी उपस्थित राहिले आणि या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून युवासेनेची नव्याने एक टीम आपल्याला उभी करायची आणि या माध्यमातून चांगले युवक हे आपल्याबरोबर जोडले जातील आणि त्यांच्या माध्यमातून शिवसेना युवासेना एकत्रपणे येऊन शिवसेनेचा कणाच युवासेना आहे आणि अशा पद्धतीचं काम या सगळ्यांच्या माध्यमातून पुढील काळामध्ये अपेक्षित आहे. आगामी होऊ घातलेल्या नगरपालिकांच्या निवडणुका असतील, जिल्हा परिषदेच्या निवडणुका असतील, ग्रामपंचायतीच्या निवडणुका असतील, या सगळ्या निवडणुकावर शिवसेनेचा वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी युवासेना हाच खऱ्या अर्थाने गाभा आहे. या माध्यमातून मोठं संघटन भविष्यकालामध्ये उभं राहील आणि संपूर्ण महाराष्ट्राला अभिमान वाटेल अशा पद्धतीचं संघटन युवासेनेचं या खालापूर तालुक्याच्या माध्यमातून या संपूर्ण मतदारसंघाच्या माध्यमातून उभं राहील आणि एक चांगलं काम, समाजहिताचं काम या युवकांच्या माध्यमातून भविष्यकाळामध्ये उभं राहील.
यावेळी आमदार महेंद्र थोरवे, शिवसेना संपर्क प्रमुख विजय पाटील, युवासेना जिल्हा अधिकारी प्रसाद थोरवे, तालुका प्रमुख संदेश पाटील, संपर्क प्रमुख संजय देशमुख, युवासेना विधानसभा अधिकारी रोहित विचारे, खोपोली शहर प्रमुख संदीप पाटील, हरेश काळे, प्रसाद देशमुख, उपशहर प्रमुख दिनेश थोरवे, सहसंघटक देविदास पाटील, संतोष मालकर, ॲडव्होकेट जयेश तावडे, नरेंद्र पाटील, सुजित देशमुख, अक्षय दिसले, प्रशांत गोरे, महिला आघाडीच्या रेश्मा आंग्रे, काव्या खोपकर यांच्यासह युवा सैनिक उपस्थित होते. संदीप ओव्हाळ, Sanwad Marathi live, Khopoli.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.